जय हिंद मित्रांनो, सनई ॲग्रोमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे नारळ लागवड कशी करावी आणि नारळ लागवडीसाठी लागणारे लागवडीचे सेंद्रिय खत आपण घरच्या घरीच कसे काय तयार करावे याची आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बरीचशी मंडळी चुकीच्या पद्धतीने नारळ लागवड करतात. लागवड करताना चुकीचे खते देतात किंवा काहीच देत नाही. जी काळजी रोप लागवड करताना घेतली पाहिजे ती घेतलीच जात नाही. त्यामुळे रोपाची वाढ योग्य पद्धतीने होत नाही. लावलेली रोपे अनेक रोगांना बळी पडतात, उत्पादन देत नाही, अशा अनेक तक्रारी पुढे सुरू होतात. मित्रांनो, थोडक्यात सांगायचे झाले तर बांधलेल्या इमारतीचा पाया मजबूत असणे गरजेचे आहे. म्हणूनच आज आपण हे सारे आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण नारळ लागवडीचे खत बनविणार आहोत आणि त्यासाठी लागणारे साहित्य या येथे गोळा करून त्याची ओळख करून घेऊया. पहिले घेऊया अर्धा घमेल गांडूळ खत. या खतामुळे जमिनीमध्ये पुढे मोठ्या प्रमाणात गांडूळ तयार होतील आणि ते पुढे जमिनीमधील सेंद्रिय पदार्थ खाऊन ह्युमस हे झाडाचे प्रमुख अन्न तयार करतील. तसेच गांडूळ हे जमिनीमध्ये वर खाली होत असल्यामुळे झाडाला मुबलक प्रमाणात हवा मिळते, त्यामुळे झाडाची वाढ चांगल्या प्रमाणात होते. दुसरं येथे घेऊया अर्धा घमेले कुजलेली कोंबडी शीट. कोंबडी शीटमध्ये मुबलक प्रमाणात मायक्रोन्यूट्रंट व फॉस्फरस उपलब्ध आहे, जे झाडांच्या मुळांची वाढ करण्यास मदत करते.
तिसरं येथे आपण घेऊया एक घमेल शेणखत. मित्रांनो, शेणखत निदान एक वर्ष तरी चांगले कुजलेले असणे गरजेचे आहे, अन्यथा खोड किडा, स्टीम बोरर, युमनी सारखे किडे झाडाला त्रास देतील. शेणखतामध्ये नायट्रोजनचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे रोपाच्या पानांची वाढ योग्य प्रमाणात होते.
चौथा पदार्थ आपण घेऊयात अर्धा घमेले लेंडी खत. लेंडी खतामध्ये पोटॅशचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे झाडाची चांगली प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. पाचवा पदार्थ आपण घेऊयात 2 किलो तंबाखूयुक्त नीम पावडर. या खतामुळे झाडाची रोगप्रतिकार शक्ती वाढते. सहावा पदार्थ आपण येथे घेणार आहोत 2 किलो सिंगल सुपर फॉस्फेट व 2 किलो सिलिकॉन. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे हे अन्न घटक आहेत, ज्यामुळे रोपाची अन्न खाणाऱ्या मुळांची संख्या वाढते, तसेच रोपाचे पोट म्हणजेच खोड वेगाने वाढण्यास मदत होते. सातवा पदार्थ आहे आपल्या चुलीतील राख. मित्रांनो, राख ही उत्तम बुरशीनाशक आहे. अतिवृष्टीमुळे रोपाच्या मुळांना येणारी बुरशीवर राख नियंत्रण करते. तसेच राखेमध्ये मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपली झाडे हिरवीगार राहतात.
आपला आठवा पदार्थ आहे 50 ग्रॅम क्लोरोपायरायफॉस पावडर. या पावडरमुळे अगोदरच आपल्या जमिनीमध्ये खोडकीड, वाळवीचा प्रादुर्भाव असेल तर ती नियंत्रणात आणता येते. मित्रांनो, आपला नववा पदार्थ आहे 50 ग्रॅम ट्रायकोडर्मा पावडर. ही एक मित्र बुरशी आहे जी सेंद्रिय खतामुळे निर्माण होणाऱ्या बुरशीला नियंत्रणात आणते. त्यामुळे झाड आजारी पडण्यापासून वाचते. 10 पदार्थ आहे 500 ग्रॅम कॅल्शियम पावडर. नारळाच्या उत्तम वाढीसाठी कॅल्शियम पावडर फार गरजेची आहे. आपला 11वा पदार्थ आहे 1 घमेल कोकोनट बेबी कॉयर, 1 घमेल कोको पीट. या पदार्थामुळे जमिनीची पाणी साठविण्याची क्षमता वाढते, तसेच जमिनीची वापसा कंडिशन टिकून राहते. परिणामी रोपांना पाणी कमी लागते, तसेच झाड वेगाने वाढण्यास मदत होते. आपला शेवटचा 12वा पदार्थ आहे 1 किलो सोडियम क्लोराईड. मित्रांनो, नारळ लागवडीसाठी हा पदार्थ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण नारळ रोपाला क्षारीय जमीन उत्तम मानली जाते. आता हे 12 पदार्थ आपल्याला फावड्याच्या सहाय्याने अशा प्रकारे एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, यातले काही पदार्थ तुम्हाला किराणा दुकानात मिळतील, तर काही पदार्थ तुम्हाला खते विकणाऱ्याकडे मिळतील, काही पदार्थ हे तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्याजवळ मिळतील, तर काही पदार्थ तुमच्या घरीच मिळतील. मला हे सर्व पदार्थ एकत्र करायला फक्त 250 रुपये खर्च आला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले उत्तम असे लागवडीचे खत तयार झाले असून आता आपण त्याचा वापर कसा करायचा ते पाहूया. मित्रांनो, आपण जर वाळू किंवा माती असलेल्या जमिनीत नारळ रोपाची लागवड करत असाल तर 2 फूट बाय 3 फुटाचा खड्डा पुरेसा आहे आणि जर आपण कातळ जमिनीमध्ये लागवड करत असाल तर तो खड्डा आपल्याला किमान 4 फूट बाय 4 फुटाचा तरी घेणे गरजेचे आहे. खड्ड्याच्या तळाशी आपण नारळाची सोडणे, नारळाची पाने, पालापाचोळा तसेच आपण तयार केलेले लागवडीचे खत 3 थर या पद्धतीने टाकून अशा प्रकारे खड्डा भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे खड्डा भरल्यामुळे जमिनीमध्ये कार्बनचे प्रमाण वाढते. तर मित्रांनो, आपली नारळ लागवड पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.